नमस्कार, मी Shailesh Sonawane, founder of Eco Dehydrator. आता आपण बघूया की आपल्याकडनं मशीन घेऊन एक नव उद्योजिका तिने स्वतःच्या बळावर एक मोठं डिहायड्रेशनचं या पद्धतीचं काम करून वेगवेगळे प्रॉडक्ट्स हे बाजारात आणले. ते कुठे आहेत, त्यांचं नाव काय, याविषयी आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव आशा विश्वास गायकवाड. मी डोंगरगाव येथे राहते, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर माझा मी सरांच्याकडून डिहायड्रेशनचं मशीन घेतलेलं आहे. तर त्यापासून मी बघा कढीपत्ता पावडर, आले पावडर, ही मोरिंगा पावडर, केळी पावडर, टोमॅटो पावडर आणि
आणि विशेष म्हणजे हे सगळे ज्या गोष्टी आहेत ह्या एक रासायनिक न वापरता ऑर्गॅनिक शेतीमधनं तयार झालेले प्रॉडक्ट्स आहेत. तुम्ही बघू शकता याचे रंग, कलर आणि टेस्ट.
हे आले पावडर आहे, ही शेवगा पावडर, ही कढीपत्ता पावडर आणि ही टोमॅटो पावडर.
तुमचा नंबर असेल तर मॅडम तुमचा नंबर पण सांगा. हे प्रॉडक्ट जर पाहिजे असेल तुम्हाला, तुमच्या गटाचं नाव सांगा.
हं. ते सांग.
हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा नंबर सांगा.
हे जर प्रोडक्ट आपल्याला हवे असेल आपल्या घरी ऑनलाईन कुरिअर पद्धतीने, तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्याहत्तर चव्वेचाळीस डबल झिरो पंच्याहत्तर सत्तेचाळीस. हे प्रोडक्ट आपल्याला घर बसल्या ऑनलाईन उमेद मार्टवर मिळून जातील किंवा आपण कुरिअर पण घरी करू शकतो. यातून माझं बाहेर मुंबईत वगैरे हे माझं ऑनलाईन जातं, कुरिअरने वगैरे मी घरपोच सेवा देते. धन्यवाद.
करा सर.
नमस्कार, मी शैलेश सोनवणे, इको डिहायड्रेटरमधनं तुमचं स्वागत करतो. आता आपण एका अशा व्यक्तीशी, नव उद्योजिकाशी ओळख करूया ज्यांनी आपल्याकडनं मशीन घेऊन त्यांचे खूप सुंदर टाईपचे प्रॉडक्ट्स केलेत आणि एक यशाची पायरी ते दिवसेंदिवस वर चढत आहेत. त्याविषयी अधिक जाणून घेऊया मॅडमकडून.
नमस्कार, माझं नाव रमीला बाबासाहेब सर्जिने. मी पान मुखवास बनवते. अ, जुन्नर येथे छोटंसं गाव आहे, त्यामध्ये अ, हा हा प्रोडक्ट मी माझा बनविते. याच्यात अ, ज्येष्ठमध, गुलकंद, धनाडाळ, बडीसोप, नागिनीचं पानं हे सगळं मिक्स करून मी ड्रा ड्रायरवर सुकवते. ड्रायरमध्ये मी माझे आता अ, पान मुखवास, परत मोरिंगा पावडर, रेडी टू कुकमध्ये पुरण पण बनवते. असे दोन चार प्र पदार्थ माझे अ, मी ड्रायरमध्ये सुकवते आणि अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्वद शहाण्णव नव्याण्णव एक्केचाळीस ब्याण्णव.
आणि तुमचे खूप सुंदर प्रॉडक्ट आहे.
Thank you.
पॅकिंग. नमस्कार मित्रांनो, मी शैलेश सोनवणे इको डिहायड्रेटमध्ये तुमचं स्वागत करतो. आत्ता आपण बघूया, आजपर्यंत आपल्याकडनं बऱ्याच जणांनी मशीन्स नेले, पण आपले मशीन्स घेऊन एक वेगळ्या पद्धतीचे प्रॉडक्ट्स करून त्याला लोकल आणि त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीला नेऊ शकणारे जे व्यक्ती आहेत, एक नव उद्योजक आहेत, आपण त्यांच्याशी भेटूया, जाणून घेऊया त्यांच्या प्रॉडक्टचे वैविध्य काय किंवा त्यांनी कुठले वेगळे प्रॉडक्ट बनवले आणि ते किती सुंदर दिसतात किंवा ते आपण बघूया.
नमस्कार, मी सीमा डोंगरे, राहणार आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आता आपण ज्या इको डिहायड्रेट मशीन घेतला आहे त्याच्यातून आपण विविध प्रकारच्या रेडीमिक्सेसमध्ये आपण काम करतोय. तर आपल्या याचं नाव पूर्णब्रह्म. आता त्या याच्यानुसार आपण हे खरवस मिक्स तयार केलेलं आहे. खरवस मिक्स आहे. त्याचप्रमाणे हे लिंबू क्रश लोणचं आहे.
उपवासाचे आणि नो प्रिझर्वेटिव्ह.
उपवासाचे लिंबू, हा, नो प्रिझर्वेटिव्ह असे, म्हणजे ज्यामध्ये आपण केमिकल न वापरता, कोणते प्रिझर्वेटिव्ह न वापरता आपण एकदम चांगल्या पद्धतीने लोकांना देतो हे. तसेच हे उपवासाची इडली आहे. हे गहू सत्व आहे. गहू सत्व सुद्धा आपण जे पारंपरिक हा पदार्थ आहे तो सुद्धा आपण ह्यामध्ये बनवू शकतो. त्याचप्रमाणे आता ही पारंपरिक पदार्थ कुळथाची शेंगोळी, म्हणजे हुलग्याची शेंगोळी आता आपल्याला खायला सुद्धा मिळत नाही, बघायला सुद्धा मिळत नाही, ते सुद्धा आपलं प्रॉडक्ट आहे. त्याचप्रमाणे दुसरं शेंगा सगळ्यात छान प्रॉडक्ट आणि नंबर वन वर चाललेलं प्रॉडक्ट पुरण मिक्स आहे. फक्त कोमट पाणी टाकलं, हे फक्त पाच मिनिटात तयार होतं.
किती वेळात मॅडम, हे किती वेळात तयार होईल?
फक्त कोमट पाणी किंवा कोमट दूध घातलं की पुरण रेडी होतं.
अरे वा, म्हणजे बाकी कुठल्याही तयारीची गरज नाही, डायरेक्टली पाणी टाकून पुरण तयार.
हो हो, अगदी याच्यामध्ये फक्त गुळामध्ये, म्हणजे आपण म्हणतो साखर खायची नाही, गुळामध्ये बनवलेलं असेल तर बेस्ट.
व्हेरी गुड. अरे वा
तर आपण फक्त गुळ वापरलेला आहे, याच्यात साखर यूज करत नाही. वेलची, जायफळ सगळं टाकलेलं आहे. फक्त कोमट पाणी किंवा कोमट दूध घातलं की पुरण रेडी.
मॅडम, तुमचा नंबर सांगा, कुणाला जर यापासून तुम्ही एवढे सुंदर प्रॉडक्ट्स तयार केलेत जे उपवासाला पण चालणार आहे, ऑर्गॅनिक शेतीच्या मटेरियल्सपासून तुम्ही वापरलेत, ते जर आम्हाला घ्यायचे असेल ॲज अ कस्टमर म्हणून, तर तुमचं नाव आणि नंबर परत एकदा सांगा.
माझं नाव सीमा कुलदीप डोंगरे. आमचा कॉन्टॅक्ट नंबर, तुम्हाला जर हे प्रॉडक्ट हवे असतील तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven five double eight six eight two five zero one Arvi. आम्ही कुरिअर पण करतो. ऑल ओव्हर इंडियामध्ये आपले कुरिअर पार्सल वगैरे सगळे जातात. Thank you.
नमस्कार मित्रांनो, मी शैलेश सोनवणे इको डिहायड्रेटमध्ये स्वागत करतो. आता आपण जाणून घेऊया काही नव उद्योजक, नवीन उद्योजक आहेत आणि त्यांचे काही स्पेशल प्रॉडक्ट्स आहेत, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, ही जी आहे आपली मॉडर्न टेक्नॉलॉजीने केलेली मॅगी, पण ही पूर्णपणे घरगुती तयार केलेली आहे आणि हे करण्यासाठी एक वेगळी प्रोसेस असते. आपण जाणून घेऊया त्याविषयी अधिक.
नमस्कार, मी प्रवीण मोहोळ. हे जे आमचं प्रोडक्ट आहे हे पूर्णपणे गव्हाचं प्रोडक्ट आहे आणि आम्ही मॅन्युअली बायांच्या हाताने एका स्तरावर पूर्ण गुंडलेला जातो आणि नंतर याला ड्राय केला जातो.
सर, आपण कुठून आलात?
अमरावती.
आणि हा एक दुसरा प्रोडक्ट आहे, त्याला फाफडा म्हणून म्हणतात. हा पूर्ण गव्हाची पोळी लाटला जाते पातळ आणि त्याला एका टोपल्यावर ड्राय केला जातो. ड्राय केल्यानंतर याचा बारीक बुगदा करून ते आम्ही पॅकिंग करतो.
आणि करण्यासाठी काय प्रोसेस असते सर? हे वापरायचे कसे?
अं, पाणी बॉईल करायचं आणि बॉईल केलेल्या पाण्यामध्ये थोडं हे टाकून द्यायचं. पाच मिनिट कुकिंग केलं तर हे रेडी होऊन जाईल.
बघू शकता, एवढं सुंदर प्रॉडक्ट जर मुलांना बाकी मैदा वगैरे दुसऱ्या गोष्टी खाण्याऐवजी जर हे दिलं तर हे त्यांच्या शरीरासाठी पण उत्तम असू शकेल. असे सुंदर प्रॉडक्ट म्हणजे मिळतील कुठे? तुमचं नाव आणि नंबर.
अं, माझं नाव प्रवीण मोहोळ, अमरावती. प्रवीण मोहोळ, अमरावती. माझा नंबर आहे double eight three zero seven three eight seven zero two.
हे आम्ही नॅचरली ग्रोन आमचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. आमच्याकडे सगळ्या डाळी आहेत, हळद आहे, सगळ्या डाळी आहेत, हळद आहे आणि अ, ह्याच्यामध्ये कुठेही पेस्टिसाइड्स किंवा फर्टिलायझर्स आम्ही वापरत नाही. हे लहान मुलांना जर हळद दिली रात्री दुधातनं एक चिमूटभर, तर त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी नक्की मदत होईल.
हे स्वतःच शेतामधनं आहे का ते पण एक्सप्लेन.
हो, आमच्या स्वतःच्याच शेतातले हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. आम्ही स्वतःच ग्रो करतो आणि आम तुम्हाला वर्षभर हे प्रोडक्ट्स मिळतील अशी आमची सोय आहे. आम्ही होम डिलिव्हरी देतो ह्या प्रोडक्टची आणि आमचा नंबर आहे nine nine four two three five six nine one eight zero.
मॅडमचं पण.
नमस्कार, मी सुजाता देवधर. सिम्पली फ्रेश नावाचं कंपनी आहे आमची. त्याच्यामध्ये आम्ही नॅचरली ग्रोन सगळ्या डाळी आणि धान्य पिकवतो आणि पुण्यामध्ये डिलिव्हरी देतो. आणि ही सगळ्या डाळी ज्या आहेत त्या अनपॉलिश्ड आहेत, तुम्ही बघू शकता. मुगाची डाळ तर जात्यावर केलेली आहे. ह्याच्यात हिरव्या मुगाची डाळ आणि पिवळ्या मुगाची डाळ दोन्ही डाळी आमच्याकडे अवेलेबल आहेत. पूर्ण वर्षभर तुम्हाला होम डिलिव्हरी मिळू शकते.
हो.